मुंबई येथील एक तासाचा प्रवास आता 22 मिनिटात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबई मेट्रो प्रकल्पाचे उद्घाटन. भूमिगत मेट्रो सेवेत प्रवासाचे नवे पर्व दाखल. मुंबईची वाढती लोकसंख्या पाहता वाहतूक कोंडी आणि प्रदूषणाला आळा घालण्याच्या उद्देशाने आज मेट्रो प्रकल्पाचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. मुंबई मेट्रो प्रकल्पाच्या तीन मार्गांचे उद्घाटन झाले असून ही भूमिगत मेट्रो भूमिगत 21 मीटर अंतरावर धावणार आहे. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनने बांधलेल्या पहिला टप्पा आरे JVLR ते वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स ते जोगेश्वरी विक्रोली लिंक रोड ते मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ या मार्गाची एकूण लांबी 52 किमी आहे. एकूण 26 रेल्वे स्थानकांपैकी एक ओव्हरलँड रेल्वे स्टेशन. या प्रकल्पाची एकूण किंमत 37,275 कोटी रुपये आहे. आज मुंबईमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मेट्रो प्रकल्पाचे उद्घाटन करण्यात आले.